नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील चोकाक इथली अग्रगण्य असलेली श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या सभापतीपदी प्रकाश दादू चव्हाण यांची तर उपसभापतीपदी नारायण धोंडीबा कुंभार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवड अध्यक्षीय अधिकारी म्हणून लेखापरीक्षक श्रेणी एक सहकारी संस्था दुग्ध ए ए चिकणे यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावेळी नूतन सभापती, उपसभापतींचा सन्मान सर्व संचालक, कर्मचारी वर्ग आणि सभासद हितचिंतकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी संचालक प्रीतम शामराव मुळीक, जयसिंग शिवगोंडा पाटील, सुधाकर पांडुरंग यादव, महादेव बाळाराम माळी, अमोल जगगोंडा पाटील, दिलखुश सबजेल कांबळे, सुनील संभाजी नंदीवाले, जयश्री बाबासो माळी, सुनीता कुलभूषण पाटील, सचिव बाबासो शिवगोंडा पाटील यांच्यासह कर्मचारी, सभासद, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.